काँग्रेसचा हिंदू द्वेष आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतही रुजलाय. काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम रद्द करण्याला हे विरोध करतात. काश्मीरी पंडितांच्या अत्याचारावर यांचं मौन असतं. कोरोनाची लाट सरल्यावरही हिंदूंची मंदिरं बंद ठेवली अन रझा अकादमीच्या फायद्यासाठी जोरात बैठका सुरू होत्या. हनुमान चालिसा नको होती, पण अजान स्पर्धा उत्साहात घेतली गेली. पालघरच्या साधूंना ठेचून मारलं गेलं, पण तोंडावर काँग्रेसच्या पट्टीमुळे उद्धव ठाकरे काहीच बोलू शकले नाहीत. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवच्या नामांतराला विरोध करणारे उद्धव ठाकरे हिंदू हृदय सम्राटांचं नामांतर जनाब असं लगेच करतात. काँग्रेसची हिंदुद्वेषी कीड शिवसेनेला पोखरत चाललीय. शिवसेनेच्या मशालीचा फायदा काँग्रेसचा अघोरी पंजा घेतोय. शिवसेनेचं हे काँग्रेसीकरण महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय.